डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तम ए हिंद या बैलगाडी शर्यतीचे दुसरे पर्व 150 एकरच्या मैदानात आणि लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत देशिंग, तालुका कवठेमहांकाळ इथे संपन्न झाले. यावेळी प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचे लोककलात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सबसे कातील गौतमी पाटीलने युवा पर्व न्यूजला मुलाखत दिली.
सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चेत राहणारं नाव म्हणजे अर्थातच गौतमी पाटील. आपल्या लावणीने आणि सौंदर्याने महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना घायाळ करणारे गौतमी पाटील आज आपल्या देशिंग गावामध्ये आलेले आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तम ए हिंद या बैलगाडी शर्यतीच्या पर्वानिमित्त आज ते आलेले आहेत. तुम्ही पहिल्यांदाच कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आलाय, सांगलीमध्ये या अगोदर आलाय पण कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा आलाय आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी तुमचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामुळे पहिली प्रतिक्रिया तुमची काय असेल?
खरं तर खूप छान वाटतंय मला की मी नेहमीच प्रत्येक ठिकाणी जाते ना, मला पूर्ण अख्खं महाराष्ट्रभर खूप भरभरून प्रेम मिळतं. आजही मला जो प्रोत्साहन मिळतोय पब्लिकचा, तर खूप छान आहे, भरभर खूप छान वाटतंय. नियोजनही त्यांनी खूप छान केलंय, कुठल्याही गोष्टीचा आम्हाला अडथळा किंवा अडीअडचण नाही आहे.
तुमचं मध्यंतरी गाणं व्हायरल झालं होतं खूपच, पाहुणं जेवला का? तुम्हाला खरंच स्वयंपाक बनवता येतो का?
<laughs> मी न्यूजला सांगितलं होतं एक की मला नाही येत, मला स्वयंपाक बनवता नाही येत, पण हा नॉर्मल नॉर्मल गोष्टी मी बनवते.
ओके.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.